नमस्कार मंडळी, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचा लाडू गुळामध्ये. मी पावणा किलो चण्याची डाळ घेतली. मी आधी डाळ चांगली भाजून घेतली, त्यामुळे काय होतं की आपल्याला पीठ भाजायला जास्त लागत नाही. या पिठामध्ये आता मी घी घात टाकलं आहे पीठ भाजण्यासाठी. दिवाळी आहे त्यामुळे सोसायटीमध्ये फटाके वाजतात, त्याचा आवाज जास्त येतो आहे. असो, साखर टाकून आपण लाडू बनवतोच, पण मी आज पहिल्यांदाच गूळ टाकून लाडू बनवणार आहे. तर आपण बघूयाच कसा बनतो लाडू. तर बघा मंडळी, हे चांगलं असं कलर सोनेरी आला आहे पिठाला. मी डाळ पहिली भाजली, त्यामुळे जास्त मला जास्त भाजायची गरज लागली नाही. मी थोडं घी टाकलं आहे आणि हे पीठ आता असं चांगलं भाजून घेणार आहे. हे बघ हे बघा, तुम्ही बघू शकता हे कसं कलर आला आहे त्याला पिठाला. त्यानंतर मी वाटीभर बारीक रवा घेतला आहे, तो पण असा घीमध्ये भाजून घ्यायचा, चांगला असं सोनेरी रंग येईपर्यंत. नुसत्या बेसनच्या पिठाचे लाडू खाण्यापेक्षा मी त्याच्यात रवा ॲड केला आहे. रवा पण असा छान असा भाजून घेतला आहे. बघा, कलर पण छान आला आहे त्याला. पावणा किलो पिठासाठी मी पावणा किलो गूळ घेतला आहे, तो बारीक कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मी जो रवा भाजला होता तो ह्या गुळामध्ये मिक्स केला आहे. आणि हे आपलं बेसन आहे आणि हा सुका मेवा आहे जो आपल्याला वापरायचा आहे, तो जो तुम्हाला टाकायचा असेल तो. हा ह्यामध्ये गूळ आहे तो मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, जेणेकरून ते जे गुळाचे तुकडे राहतात ते मिक्सरला पावडर होईल. जर तुम्हाला गुळाच्या गुळाची पावडर वापरायची असेल तरीही चालेल, तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. पण माझ्याकडे हे गूळ असा होता तो म्हणून मी हे गूळ कट करून वापरला. मी आता मिक्सरला फिरवला आहे. हा बघा, हा गूळ होता, त्यामुळे मी हा कट करून वापरला आणि याच्यात मी आता मिक्स केला आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता परत घी टाकणार आहे. सुकामेवा, वेलची हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी हे घी टाकणार आहे. मग घी टाकल्यानंतर सगळं सगळ्या पिठाला लागेल एवढं घी वापरायचं. जवळजवळ मला घी पाव किलोच्या थोडंसं जास्त लागलं आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. छान असं सगळ्या ठिकाणी लागेल असं घी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं आपल्याला वाटलं की त्याच्यामध्ये घी कमी आहे तर थोडं अजून टाकायचं.
तर मी आता हाताने मिक्स करते, जेणेकरून ते घी सगळ्या ठिकाणी लागेल असं. तर आपल्याला लाडू आता वळायचे आहेत, तर आपण आता लाडू करूया. हे बघा कसे छान लाडू बनत आहेत आणि खरोखर खूप छान आहेत बेसनच्या गुळाचे लाडू. सोप्या प्रकारे तुम्हीही बनवून बघा, तुम्हालाही आवडतील आणि तुमच्या घरामध्ये पण सगळ्यांना आवडतील. तर बघा कसं छान बनलं आहे बेसनच्या गुळाचा लाडू, छान वाटतो की नाही. आपल्याला गरम गरम वळायची गरज नाही, कारण हा सगळा जिन्नस थंड आहे. आपण गूळ वापरला आहे त्यामुळे हा जिन्नस सगळा थंड आहे. जर आपण गुळाऐवजी साखर वापरली असती तर आपल्याला थोडं गरम, हलकं गरम असतानाच लाडू वळायला लागले असते, त्यामुळे याच्यामध्ये तसं नाही आहे. आणि हे बघा मंडळी किती छान बनले आहेत लाडू, छोटे मोठे झालेत पण छान झालेत. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.